नमस्कार मंडळी, आज मी बनवते आहे साबुदाण्याची खिचडी आणि तुम्हाला सर्वांनासुद्धा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे तयार करून घेतलं आहे आणि साबुदाणे 3 तास आधी भिजवून घेतले आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप टाकलं आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकून घेतलं 1 चमचा. जिरं व्यवस्थित भाजलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केला. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित तडतडला की त्यानंतर मी इथे मिरचीसुद्धा ॲड करून घेतली आणि ती परतवून घेतली तुपावर. त्यानंतर मी इथे कच्चा बटाटा घेतला आहे, छोटा पातळ काप करून. हा बटाटा आपल्याला इथे वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. बटाटा व्यवस्थित प्रॉपर शिजला की आपण त्याच्यामध्ये जे आहे साबुदाणे भिजवलेले ॲड करून घेत आहोत. साबुदाणे भिजवताना साबुदाण्याच्या वरती येईल इतकंच किंचित पाणी टाकायचं आहे. जास्त टाकल्यावरती ती खिचडी चिकट होण्याची शक्यता असते. त्यानंतर मी इथे साखर आणि चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलं आणि व्यवस्थित खिचडी एकत्र करून घेतली. त्यानंतर एक 5 मिनटासाठी वाफेला शिजायला ठेवली. खिचडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 5 मिनटं पुरेशी आहेत वाफेवर. त्यानंतर मी इथे भाजून घेतलेले शेंगदाणे त्याचा कूट करून याच्यामध्ये ॲड केला आहे 2 ते 3 चमचे. अशा पद्धतीने तयार आहे आपली साबुदाण्याची खिचडी. एकदा नक्की ट्राय करून बघा.